रुई गावात मगरीच्या हल्ल्याची घटना ताजी असतानाच आता कोगनोळीजवळील सुळकूड रोडलगतच्या एका विहिरीमध्ये मगरीची पिल्ले आढळून आल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. या विहिरीत मोठी मगर असण्याची शक्यता वर्तवली जाते. रुई गावात मगरीच्या हल्ल्याची घटना ताजी असतानाच आता कोगनोळीजवळील सुळकूड रोडलगतच्या एका विहिरीमध्ये मगरीचे पिल्ले आढळून आल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. या विहिरीत मोठी मगर असण्याची शक्यता वर्तवली जाते. काही दिवसांपूर्वी याच विहिरीत एक मगर दिसली होती. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी तिला पकडण्याचा प्रयत्नही केला, परंतु ती सापडली नाही. आज बुधवारी सकाळी काही शेतकऱ्यांना या विहिरीशेजारील एका खड्ड्यात मगरीची 5 जिवंत पिल्ले आणि काही अंडी दिसली. यामुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून सर्वांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. मोठी मगर परिसरातच असण्याची शक्यता असल्यानं नागरिकांनी, विशेषतः लहान मुलांनी विहिरीच्या आसपास जाऊ नये असे आवाहन वनविभागाकडून करण्यात आलंय. वनविभाग मगरीचा आणि तिच्या पिल्लांचा शोध घेऊन त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे प्रयत्न करत आहे.